अकिवाट तालुका SHIROL येथे शुक्रवारी सकाळी दस्तवाड हद्दीत असणाऱ्या ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत कामासाठी जात असलेला ट्रॅक्टर पलटी होऊन 8 जण पाण्यात वाहून जात होते. 6 जण सुखरूप बाजूला आले तर दोघे जण पाण्यात वाहून गेले. त्यांची शोधमोहीम सुरू आहे. सुखरूप बाजूला असणाऱ्या 6 जणांपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सरपंचांचे पती सुहास शामगौंडा पाटील असं त्यांचं नाव आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरता तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह NDRF पथक, वजीर रेस्क्यू फोर्स, व्हाईट आर्मीसह रेस्क्यू फोर्स तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम सुरू झाली. अकिवाट ग्रामपंचायतीची पाणीपुरवठा मोटार बस्तवाड हद्दीत कृष्णा नदीवर आहे. दरम्यानच्या रस्त्यावर कृष्णा नदीचं पाणी आलेलं आहे आणि या पाण्यातून सरपंच पती सुहास पाटील, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अरुण कोथळे हे चौघेजण पाणीपुरवठा मोटार सुरू करण्यासाठी जात होते. त्यावेळी बस्तवाड हद्दीत केळीची शेती असणारे अण्णासाहेब हसुरे आपल्या ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन चालक आणि अजहर अलासे, अंगद मोहिते दोघेही राहणार खिद्रापूर तालुका SHIROL हे चौघेजण जात असताना त्यांनी या चौघांना ट्रॅक्टरमध्ये बसा, पलीकडे सोडतो असं सांगितलं. ते चौघेजण ट्रॅक्टरमध्ये बसले. ओढ्यावरील पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर पाण्याच्या प्रवाहानं रस्त्याची साईडपट्टी खचून निर्माण झालेल्या मोठ्या खड्ड्यात ट्रॅक्टरचं मोठं चाक अडकून ट्रॅक्टर पलटी झाला. पाण्याच्या प्रवाहाला लागून 6 जण बस्तवडच्या बाजूला कडेला जाऊन लागले. या 6 जणांनी प्रसंगावधान राखून ग्रामपंचायत कर्मचारी सागर माने, मासेमारी करणारे आनंदा बागडी, ओंकार बागडी आणि अरुण कांबळे या 4 जणांनी त्यांना पाण्याबाहेर काढले. तर अण्णासाहेब हसुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बैरागदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. ते दोघे शार्दूल राजपूत यांच्या शेतातील झाडाला पकडून थांबले असल्याचं काहींनी माहिती दिली असता NDRF पथक, Wazir rescue force, white army, Indian red cross society, Kurundwad नगर परिषदेच्या 10हून अधिक यांत्रिक बोटीच्या पथकानं शोधमोहीम सुरू केली. बचावलेले सरपंच पती सुहास पाटील यांना अस्वस्थ वाटू लागल्याने ग्रामस्थांनी वाहत्या पाण्यात त्यांना अंतराळी उचलून अकिवाट हद्दीत आणून 108 रुग्णवाहिकेतून दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दुर्दैवाने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. 5 जण सुखरूप आहेत तर अद्याप दोघे जण बेपत्ता आहेत. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, प्रांत अधिकारी मौसमी बर्डे, माजी आमदार उल्हास पाटील, संजय पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन बचाव पथकाकडून माहिती घेतली. या प्रकारामुळे अकिवाट गावावर शोककळा पसरली आहे. सायंकाळी उशिरा सरपंच पती पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
राजेंद्र अशोक चौगुले.
आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचा एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हटलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इकबाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोतळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही गाडीमध्ये?
किती जण होता?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात 2 जण होते, 8 जण.
8 जण पण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सुखरूप आणि दोन जण इकडे आले.
हां हां, बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाहीत अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनासाहेब असं
हे दोघं जण सापडायचे.
सापडलं नाही, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.
आज अकिवाट गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या महापुराच्यामुळं गावच्या पिण्याच्या पाण्याचा बंद होता, तो सुरू करण्यासाठी सरपंचाचे पती, माजी जिल्हा परिषद सदस्य अशी गावातील प्रमुख मंडळी ही पाणी चालू करण्यासाठी जात होती आणि जाताना ट्रॅक्टरचा त्याने आसरा घेतला आणि ट्रॅक्टर हा उलटला आणि हे लोक हे ट्रॅक्टरमधून उड्या मारल्या त्यांनी जीव वाचवण्यासाठी. त्यामध्ये एका सरपंचाच्या पतीचं नाव काय, सुहास पाटील यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यानंतर 4 आता आम्ही त्यातले लोक आता ग्रामीण रुग्णालय दत्तवाडमध्ये तिथं पाहून आलो त्यांची प्रकृती. आणि 2 माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे हे दोघं अजून आपण आज परमेश्वर प्रार्थना करूया की ते सापडावेत. 7 बोटी NDRFच्या, NGOच्या आणि कर्नाटकच्या त्याचा शोध घेत आहेत. संध्याकाळपर्यंत मात्र शोध कार्यामध्ये तसे ते पट्टीची पोहणारे होते, झुडपाला कुठेतरी ते हात धरून झाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्यात परत येतील असा विश्वास आहे. आता जे मयत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ती नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं देऊ. आणि जे आजारी आहेत त्यांना एकाला मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल SANGLI मध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि एकाला आता CPR कोल्हापूरला आम्ही हलवणार आहोत. दोघांची सगळ्यांची तब्येत उत्तम आहे. आता परमेश्वर एवढीच प्रार्थना करू की दोघेजण आपल्या सुखरूप परत यावेत.
Bureau report, SBN Marathi, Shirol.